नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजना ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिक धैर्य देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा आर्थिक भार कमी होतो आणि स्वावलंबनाला चालना मिळते. बघा तर मंडळी, ऑगस्ट हप्ता अद्याप जमा का झाला नाही या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ऑगस्टचा हप्ता वेळेत न मिळाल्याने अनेक लाभार्थी नाराज आहेत. सरकारकडून तपासणी, पात्रतेचे पुनरावलोकन आणि फसवणूक रोखण्यासाठीची प्रक्रिया यामुळे निधी वितरणात विलंब झाल्याचे सांगितले जाते. स्थानिक निवडणुकीचा प्रभावही या प्रक्रियेवर पडल्याची चर्चा आहे. बघा तर मंडळी, सप्टेंबरसह ऑक्टोबरचा हप्ता एकत्र येणार का या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या माध्यमामध्ये असे संकेत मिळत आहेत की सरकार दोन महिन्याचे हप्ते एकत्र देण्याचा विचार करत आहेत. इतर बाबी स्रोतांच्या माहितीनुसार लाभार्थ्यांना सप्टेंबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यातच रक्कम जमा होऊ शकते, मात्र अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही. बघा तर मंडळी, सरकारच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. अधिकृत पुष्टीशिवाय कोणतीही निश्चित तारीख सांगणे कठीण आहे. महिला व बाल कल्याण विभागाकडून किंवा संबंधित मंत्र्यांकडून लवकरच निवेदन घेण्याची शक्यता आहे. लाभार्थ्यांनी अधिकृत पोर्टल आणि सरकारी नोटिफिकेशनकडे लक्ष ठेवणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, अपात्र लाभार्थ्यांवरील कारवाई या संदर्भात आपण सविस्तर बघूया. योजनेत मोठ्या प्रमाणात अपात्र लाभार्थी असल्याचे आढळून आले आहे. सरकारने काही लाभार्थ्यांना निलंबित केले असून रक्कम परत घेण्याचीही प्रक्रिया सुरू केली आहे. त्यामुळे तपासणी पूर्ण होईपर्यंत निधी वितरणावर परिणाम होऊ शकतो. बघा तर मंडळी, लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचा टप्पा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बँक खाते तपासा आणि एस एम एस नोटिफिकेशन सक्रिय ठेवा. अधिकृत वेबसाईटवर हप्ता क्रेडिटची स्थिती तपासा. अंगणवाडी सेविका किंवा जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयाशी संपर्क साधा. फसवणुकीसंबंधी तक्रार असल्यास अधिकृत हेल्पलाईनवर नोंदवा.
बघा तर मंडळी, आगामी काळातील अपेक्षा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सरकार सणासुदीच्या पार्श्वभूमीवर हप्त्याचे वितरण करू शकते. गणेशोत्सवापूर्वी ऑगस्ट व सप्टेंबरचे हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता आहे. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करताना लाभार्थ्यांनी संयम बाळगणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.